तर ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर येणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या व्यासपीठावर राज ठाकरे दिसणार आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी कार्यक्रमामध्ये ते उपस्थित राहणार आहेत. गुरुवारी षण्मुखानंद हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. बऱ्याच वर्षांनंतर षण्मुखानंद हॉलमधल्या शिवसेनेच्या कार्यक्रमामध्ये राज ठाकरे सहभागी होणार आहेत. याच कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी काही वेळापूर्वी संजय राऊत यांनी शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाऊन राज ठाकरेंची भेट घेतल्याची माहिती आहे. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण श्रेयस यांच्याशी बोलूया. श्रेयस, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर येत आहेत. मागच्या काही महिन्यामध्ये हे बऱ्याचदा घडलेलं आहे, मात्र आतापर्यंत पहिल्यांदा एकत्र आले ते मराठीच्या मुद्द्यावर. त्यानंतर मग संयुक्त सभा झाल्या. शिवसेनेच्या मंचावर राज ठाकरे अनेक वर्षांनी पहिल्यांदाच जात आहेत.
खऱ्या अर्थाने विक्रांत हो असं म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे अनेकदा आता एकत्र आलेत. त्या दोघांनीही सांगितलं आता आम्ही कितीदा एकत्र हे तुम्ही मोजू नका. मात्र आपण बघितलं तर निकालानंतर आता हे दोन बंधू पहिल्यांदा एकत्र येतात. या सगळ्या विषयावर आपण बोललो तर निकालानंतर उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद पार पडली. राज ठाकरे यांनी ट्विट केलेलं, मात्र कुठेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे या निकालाबद्दल बोलले नाहीत. पण या सगळ्या गोष्टीनंतर जर आपण बघितलं तर शिवसेनेच्या मंचावर आणि तो पण बाळासाहेब ठाकरेंच्यासाठीचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात एकत्र येणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं होतं. या निकालानंतर अनेक गोष्टी समोर आल्या, म्हणजे आता ठाकरे बंधूचं होणार काय, आता पुढची वाटचाल होणार काय, आता या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी हाच मंच आहे का? या मंचावर खरं आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे जे काय बोलतील तेच ठाकरे बंधूची पुढची वाटचाल असेल का, या सगळ्याकडे आता लक्ष लागलेलं आहे. मात्र निकालानंतर बहुधा पहिल्यांदा मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे गुरुवारी षण्मुखानंदमध्ये एकत्र येणार आहेत आणि एकत्र या कार्यक्रमाला आल्यानंतर आता या निकालाबद्दल काय भाष्य होईल त्या सगळ्याबद्दल आणि शिवसेनेच्या मंचावर म्हणजे षण्मुखानंदमध्ये राज ठाकरे मंचावर दिसतील ह्या सगळ्या गोष्टीबाबत आता सगळ्या गोष्टी समोर येताना दिसतात. संजय राऊतांनी याचसाठी काही मिनिटांपूर्वी भेट घेतली होती आणि ती भेट झालेली आहे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकाच मंचावर आपल्याला दिसून येणार आहेत.
खरं श्रेयस, आणि आता महापालिकांच्या निकालानंतर राज ठाकरे पहिल्यांदा जाहीरपणे बोलणार आहेत, त्यामुळे राज ठाकरे काय बोलतात हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहिती.